नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण आज आलेलो इथं वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथे. तर इथं 21 फेब्रुवारी ते 23 फेब्रुवारी या दरम्यान इथं जे आहे इथं पशु मेळावा, पशुपक्षी मेळावा इथं भरलेला आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला इथं कोणकोणत्या प्रकारचे पशु आणि पक्षी इतर कसे आहेत तर यांची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर मित्रांनो, आता इथं पाहू शकता की का अशा प्रकारे इथं स्टॉलची संरचना केलेली आहे. तर एक एक करून मी तुम्हाला स्टॉल दाखवतो की आता इथं पाहू शकता की जरा एकदम चांगल्या प्रकारे अशी रांगोळी काढलेली आहे, रांगोळीवरती बैल काढलेला बघा. तर आता एक एक जे स्टॉल आहे तर एक एक स्टॉल तुम्हाला दाखवतो. इथं घोड्याचा स्टॉल आहे बघा. तर सध्या घोडा बाहेर फिरायला गेलेला आहे, त्याच्यामुळे इथं घोडा नाही. तर आता इथं तुम्हाला दाखवतो की विद्यापीठातले जे नवनवीन जनावर आहेत. तर इथं पाहू शकता की देवणी जातीची जी गाय आहे, तर देवणी जातीची गाय आहे, गाय आणि म्हैस, गाय आणि तिचा बैल आहे बघा. महाराष्ट्रातल्या ज्या गावरान जाती आहेत गायीच्या, तर त्या इथं कृषी प्रदर्शनामध्ये आलेल्या आहेत. तर ही गाय आहे आणि याच्या पलीकडे पण एक गाय आहे बघा. ही देवणी जातीची गाय आहे आणि तुम्हाला हिचा बैल दाखवतो. तर बैल पण पाहू शकता की हा देवणी जातीचा बैल आहे बघा. तर यांना असं आता एक दोन दिवस इथं राहायची याची व्यवस्था आहे, त्यामुळे इथं फॅनची पण इथं चांगल्या प्रकारे अशी <coughs> विद्यापीठामध्ये व्यवस्था केलेली आहे. पाहू शकता.
चांगलं आहे गाय लाल कंधारीमध्ये.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की इथं जी आहे लाल कंधारी गाय आहे बघा.
कशाला अवताल?
तुम्ही पाहू शकता की देवणी जातीचा इथं वळू आहे आणि इथं गाय पण तुम्ही पाहू शकता की गाय दाखवतो मी तुम्हाला की गाय कशा प्रकारे आहे हे बघा.
तर जे पाहू शकता की याला जे खुराक ठेवलेलं आहे बघा, खुराकामध्ये जे मेळवण आहे तर ते मेळवण याला दुपारच्या वेळी ठेवलेलं आहे.